नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या न्यूज. परिवहन महामंडळाकडे निधी नसल्याने एसटी कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याचा 55%च पगार दिला गेलाय. हा प्रकार समोर आल्यानंतर एसटी कर्मचाऱ्यांच्या संघटना संतप्त झालाय. त्यामुळे राज्य सरकारने हस्तक्षेप करत उर्वरित 44% पगार मंगळवारपर्यंत करण्याच्या हालचाली सुरू केल्या. यावरून आमदार रोहित पवार यांनी mahayuti सरकारवर टीका केली आहे. राज्य सरकारकडून एसटी प्रवासासाठी वेगवेगळ्या सवलत योजना जाहीर करण्यात आलेल्या आहेत. या योजनांचे प्रतिपूर्तीचे पैसे राज्य सरकारकडून राज्य परिवहन महामंडळाला दिले जातात, पण राज्य सरकारकडून सगळे पैसे दिले न गेल्याने एसटी कर्मचाऱ्यांचा मार्च महिन्याचा 56%च पगार करण्यात आलाय. एसटी कर्मचाऱ्यांचे जगायचे वांदे, आधीच उशिरा वेतन, या महिन्यात तर अर्धाच पगार हातावर. एसटी कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या मुद्द्यावरून आमदार रोहित पवारांनी सरकारकडे मोठी मागणी केली आहे. एसटी कर्मचाऱ्यांना पगार देण्याऐवजी फक्त वल्गना करण्यातच हे सरकार धन्यता मानताना दिसतंय. या महिन्याची 10 तारीख आली आहे तरी पगार होत नाहीये. या महिन्यात तर केवळ 55% पगार म्हणजेच की 20,000 पगार असेल तर केवळ 11,000 पगार झालाय. एसटी कर्मचाऱ्यांनी निम्म्या पगारात घर चालवायचं तरी कसं, असा सवाल करत अर्थमंत्री आणि मुख्यमंत्री यावर बोलतील अशी अपेक्षा असे रोहित पवार यांनी म्हणालाय. रोहित पवारांनी पुढे म्हटलंय की सरकारकडे एसटीला द्यायला पैसे नसतील तर आमदारांचे, मोठ्या अधिकाऱ्यांचे पगार थांबवा, पण एसटी कर्मचाऱ्यांचे पगार आधी करा ही विनंती, अशी मागणी त्यांनी mahayuti सरकारकडे केली आहे. राज्य परिवहन महामंडळाला एसटी कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी 400 कोटी रुपयांपेक्षा जास्त पैसे लागतात. राज्य सरकारकडून गेल्या महिन्याच्या प्रतिपूर्ती पोटीची रक्कम 272 कोटी 96 लाख रुपये दिले गेले. त्यातील 40 कोटी महामंडळाने एसटी बँकांकडे वर्ग केले, तर काही रक्कम कर्मचारी PF साठी दिली गेली आहे. त्यामुळे पगारासाठी 135 कोटी रुपयेच उरले होते. राज्याचे परिवहन मंत्री आणि राज्य परिवहन महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनीही अर्थ खात्याकडून प्रतिपूर्तीचे पैसे वेळेवर मिळत नसल्याने नाराजी व्यक्त केली होती. प्रवासी वाढले आहे पण सरकारकडून पैसे वेळेवर दिले जात नाही आणि या संदर्भात अजित पवारांना विनंती करणार असल्याचं ते म्हणाले आहे. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.